नमस्कार, मी कांचन कडाक. आपण पाहत आहात Mahaenews ग्राउंड रिपोर्ट. आज आपण पिंपरी विधानसभा मतदारसंघात आहोत. या मतदारसंघामध्ये महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार आमदार अण्णा बनसोडे आहेत. त्याविरोधात महाविकास आघाडीच्या सुलक्षणा शिलवंत अशी लढत होणार आहे. दरम्यान निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून आमदार अण्णा बनसोडे यांचे सहकारी तुषार हिंगे यांच्यासोबत आज आपण संवाद साधणार आहोत. आमदार बनसोडे यांनी केलेली विकास कामे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून पिंपरी चिंचवडच्या विकासासाठी घेतलेले निर्णय याबाबत आज आपण जाणून घेणार आहोत.
आपलं नाव?
माझं नाव तुषार हिंगे.
काय वाटतं, एकंदरीतच आमदार अण्णा बनसोडे हे सक्षम उमेदवार आहेत सध्या, वाटतंय का असं तुम्हाला?
आता मी प्रभाग क्रमांक 10 मधनं नगरसेवक होतो. या प्रभागाचं मी प्रतिनिधित्व करतो गेले 5 वर्षाला. आता 3 वर्ष आलं हा नवीन निवडणूक नाही झाली, पण तरी सुद्धा मीच या भागाचं प्रतिनिधित्व करतोय. माननीय अण्णासाहेब बनसोडे यांनी विविध कामं माझ्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये विविध कामं त्यांनी नक्कीच केली. त्यांच्या आता त्यांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगर शाहूनगर हा कमीत कमी एक दाट लोकवस्तीचा भाग आहे. एक अंदाजे 15 ते 20 हजार लोकसंख्या तिथं आहे. गेले 50 वर्ष झाले, म्हणजे 40 ते 50 पर्यंत जेव्हापासून MIDCचे लोक जे राहिले आहेत तेव्हापासून जे लाईटीचं काम झालं होतं तेव्हा झालं, तेव्हापासून आतापर्यंत तिथं झालं नव्हतं. माननीय आमदार साहेब यांच्या निधीतून आता जवळ 3.5 ते 4 कोटी रुपये त्यांनी आम्हाला नवीन विद्युत वाहिनी टाकण्यासाठी मंजूर करून दिले. असे विविध नक्कीच साहेबांच्या हस्ते खूप चांगली चांगली कामं समाजासाठी. आता दत्तनगर इथं बुद्धविहार आहे, तिथं प्रेतरथ आहे, त्या प्रेतरथासाठी त्यांनी मदत केली. असे विविध समाजासाठी, विविध समाजातल्या घटकांसाठी नेहमीच ते काम करतात. ते खरंच या पिंपरी मतदारसंघासाठी सक्षम आहेत.
एकंदरीतच सध्या महायुतीचं सरकार होतं, तर काय सरकारबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
महायुतीचं सरकार नक्कीच चांगलं काम करतंय. पासून गेल्या 2.5 वर्षाला ज्या पद्धतीने महायुती काम करते, तर माननीय शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, यांनी नक्कीच चांगलं काम केलंय. आज जे समाजात ज्या पद्धतीने नेगेटिव्ह सेट करायला जातोय की रोजगार नाहीये, युवकांना रोजगार नाहीये किंवा काही इथं कंपन्या इथून बाहेर चालल्यात, माझं सगळ्या पिंपरी चिंचवड वासियांना सांगायची इच्छा आहे की आज केबी चौक शाहूनगर इथं मायक्रोसॉफ्ट सारखी USची कंपनी आज 55 एकरमध्ये काम करते. भारतातलं पहिला डेटा सेंटर हे आपल्या भारतात आपल्या पिंपरी चिंचवड शहरात होतं आणि माननीय आमदार साहेबांच्या वॉर्डात होते. तिथं आज कमीत कमी 30-40 हजार लोकांना रोजगार, युवकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. तर महायुती नक्कीच ह्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये विविध प्रकल्प आणून कुठलाही प्रकल्प बाहेर जाणार नाही, कारण भौगोलिक परिस्थिती पण व्यवसाय करण्यासाठी किंवा कंपनी उभं करण्यासाठी जी भौगोलिक परिस्थिती लागते ती पिंपरी चिंचवडमध्ये खूप चांगली आहे. म्हणून ज्या काही कंपन्या तर नक्कीच येत्या काळात महायुती आणण्याचा प्रयत्न करेल, आता करतीच आहे, पण भविष्यात पण चांगल्या चांगल्या कंपन्या या पिंपरी चिंचवड शहरात येतील आणि इथल्या युवकांना नक्कीच चांगला रोजगार महायुतीच्या मार्फत तयार होईल.
आमदार अण्णा बनसोडे यांचा जीवन प्रवास एकंदरीत कसा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आता आम्ही राहायला पिंपरी चिंचवड पोलीस लाईनीत होतो आणि साहेब गौळवाड्यात राहायला होते.
जवळच आमच्या म्हणजे वॉकिंग डिस्टन्सवर आम्ही दोघं राहिलो होतो. आम्ही त्यांना लहानपणापासून बघतोय की त्यांनी ज्या पद्धतीने छोट्या व्यवसायापासून आज ते 2-3 टाइम, आता तिसऱ्या टाइम आमदार होणारच आहेत ते. तर हे 3 टाइम त्यांनी जे काम केलंय या कामाच्या जोरावरच ते आले. युवकांची चांगली मोठ त्यांनी बांधली आहे. त्यांच्यासारखा मित्रपरिवार ह्या पिंपरी मतदारसंघात कुणाचा नाही, जेवढा त्यांचा स्ट्रॉंग मित्रपरिवार आहे. तो फक्त इलेक्शनलाच बाहेर येतो, बाकी तो तुम्हाला कधी असा जेव्हा आमदार साहेब असतात तेव्हा तुम्हाला दिसणार नाही, पण जेव्हा आमदार साहेब राहतात ते बरोबर त्या टायमिंगला सर्व मित्रपरिवार इथे येतो. त्यामुळे नक्कीच त्यांचा विजय हा इथं पक्का आहे आणि ते चांगल्या मताने निवडून येते.
सध्या बोललं जात आहे की बेरोजगारी खूप वाढली आहे, युवकांजवळ शिक्षण घेतलेले आहे पण रोजगार नाही, त्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
आज pimprichinchwad शहरात हिंजवडी असेल किंवा चाकण असेल, हा पिंपरी चिंचवडमधलेच सर्व कामगार तिथं कामाला जातात. ते एक विविध कंपन्या ह्या आज pimprichinchwad शहरात येत आहेत. आज मायक्रोसॉफ्ट सारखी एक मोठी कंपनी जी आज 55 एकरमध्ये चिंचवड इथं होतीये, माननीय आमदार अण्णासाहेब बनसोडे यांच्या वाड्यात होतीये, आणि दुसरी जी 19 एकरची कंपनी आहे ती भोसरीमध्ये होतीये. म्हणजे एकंदरीत मायक्रोसॉफ्टनी 75 एकरमध्ये डेटा सेंटर आपल्या शहरात उभी करते. नक्कीच त्यामार्फत एक चांगला रोजगार शहरात निर्माण होईल. त्याच पद्धतीने फिलिप्स ही कंपनी त्यांचं R&D centre मोठं एक 15 एकरमध्ये इथं चालू होतंय चिंचवडमध्ये आमदार साहेब अण्णासाहेब बनसोडे यांच्या वार्डामध्ये. अशा विविध कंपन्या चांगल्या चांगल्या मोठ्या इंडस्ट्रीज ह्या pimprichinchwad शहरात येतात. नक्कीच युवकांचा प्रश्न हा सुटलेला असेल.
तुम्ही महायुतीच्या युवा मोर्चाचे अध्यक्ष होतात, तर युवकांसाठीचं तुमचं व्हिजन आणि एकंदरीत कशा पद्धतीने महायुती किंवा युवकांसाठीच कशा पद्धतीने तुम्ही सांभाळताय?
आता pimprichinchwad शहराचं भारतीय जनता युवा मोर्चाचा मी अध्यक्ष होतो. त्या काळात महायुतीने चांगले उपक्रम युवकांसाठी इथं राबवलेत. आताच विकसित महाराष्ट्र, भारतीय जनता पार्टीने विकसित महाराष्ट्राच्या मार्फत पिंपरी आणि पिंपरी चिंचवड भोसरीमध्ये युवक जे नवीन मतदार आहेत त्यांची येणारा महाराष्ट्र कसा असावा यासाठी असणाऱ्या संकल्पनेसाठी आम्ही एक मोठं कॅम्पेनिंग आज शहरात राबवत आहोत. त्याला चांगला आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. कमीत कमी 2 ते 2.5 लाख युवकांचे आम्ही आतापर्यंत फॉर्म भरून घेतलेत. त्यांना नेमकं महाराष्ट्र कसा असावा यासाठी ज्या त्यांच्या संकल्पना आहेत त्या आम्ही कलेक्ट केल्यात. त्याच पद्धतीने सन्माननीय भोसरी मतदारसंघाचे आमदार महेशदादा लांडगे यांनी जशी pimprichinchwad महानगरपालिका ही औद्योगिक नगरी आहे तसंच क्रीडा नगरीकडे कशी वाटचाल करत यासाठी आमदार महेशदादा लांडगे असतील, अश्विनीताई जगताप असतील, अण्णासाहेब बनसोडे असतील यांनी विविध स्पोर्ट्स ग्राउंड जे भारतात कुठेही जेवढी स्पेस अवेलेबल नाही तेवढ्या चांगल्या स्पेस या pimprichinchwad महानगरपालिकेच्या अंतर्गत विविध क्रीडा इथं क्रीडांगण इथं आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने डेव्हलप आहेत. भविष्यात महायुती असेल आणि किंवा pimprichinchwadमधले आमचे तिन्ही आमदार असतील हे नक्कीच ह्या ग्राउंडला चांगली डेव्हलपमेंट करून एक विविध खेळासाठी विविध ग्राउंड रिझर्वेशन करून त्या पद्धतीचे चांगल्या पद्धतीचे खेळ खेळता येतील, उच्च प्रतीचे प्रशिक्षक इथं तयार होतील. जशी भारतात pimprichinchwad शहराची औद्योगिक नगरी म्हणून आहे, तर भविष्यात नक्कीच मी तुम्हाला आश्वासन करतो की पिंपरी चिंचवड हे क्रीडा नगरीकडे एक चांगलं पाऊल टाकेल.
हो, धन्यवाद.
अनुसूचित जातीसाठी आरक्षित असलेल्या पिंपरी मतदारसंघामध्ये अनुसूचित जातीसाठी आरक्षित असलेल्या पिंपरी मतदारसंघामध्ये झोपडपट्टी परिसर, मध्यमवर्गीय, भूमिपुत्र यांच्यासह प्राधिकरणातील उच्चभ्रू लोकवस्ती असा परिसर येतो. या भागात आमदार अण्णा बनसोडे यांनी सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी अनेक महत्त्वपूर्ण उपक्रम हाती घेतले आहेत. यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना, पुणे पिंपरी चिंचवड मेट्रो, दापोडी व कासारवाडीचा पाणी पुरवठा, बोपखेल उड्डाणपूल, दापोडी आणि संत तुकाराम नगर पोलीस ठाण्याची निर्मिती, भक्तिशक्ती उड्डाणपूल, निगडी ते मुकाई चौक रस्ता अशी महत्त्वपूर्ण कामे आमदार अण्णा बनसोडे यांनी मार्गी लावली आहेत. त्यामुळे या निवडणुकीत विकासाच्या मुद्द्यावर आमदार अण्णा बनसोडे यांचे पारडे जड आहे. तुम्हाला हा संवाद कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात ग्राउंड रिपोर्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.